जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
3000 रुपये, 3100, 3200 रुपये, 3100, 3400, 3500 रुपये, 3700, 3700 रुपये, 3800, 3900 रुपये, पुरे 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये गणेश. बोला 3000 रुपये, 3051 रुपये, 61 रुपये, 3100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, पुरे 3200 रुपये, 3210, 20, 30, 40, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये गणेश. बोला शेठ, चला बोला, साईज बघा.
शेट घ्या 20 जाळ्या.
बोला 20 जाळे. 51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2100 रुपये, 2151 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 2200 रुपये, 2251, 61, 71, 81, 2300 रुपये, 2351 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 2400 रुपये, 2451 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये हरियस.
2000 झाले. 2200. 51. 61. 51. 51. 51. पुढे. चला गणेश 27 झाल्या.
बोला बोला बोला, 28 झाले.
चला.
बोला हा
हा, मग ती एक धरून 28. चला, ती धरून 28.
बोला 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये.
1000.
माल बघा, कोळी माल.
घ्या.
1500 रुपये, 1500 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 1550 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1600 रुपये, 1610, 20, 30, 40, 1650 रुपये, 1660 रुपये, 1670 रुपये, 75 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 करू का? 1700 रुपये, 10 रुपये, 1720 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये गणेश.
सेट 50 आहे आपले.
बोला गोटी गोटी
चला घ्या पुढं.
बोला, पार बारीक गोटी. बोला आज माल लय बारीक आलं.
सेठ.
बोला.
51 जाळ्या डायरेक्ट.
51 जाळी.
51 जाळ्या.
बोला, 1000 रुपये.
लई टाइम यायला अजून.
1010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 1040 रुपये, 50 रुपये, 1060 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 41 रुपये, 1151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये गणेश रुपये, 1210, 20 ते 40, 1250, 1260, 70, 75, 1300 रुपये, 1311 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1400 रुपये, 1411 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 1451 रुपये, 1461 रुपये, 1471 रुपये.
सेठ. ले 1200 रुपये. 1300 ला.
पुरे करू का? 1500 रुपये, 1500 रुपये SK. बोला, 500 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 651 रुपये.